पोदार इंटरनॅशनल ऑर्चिडसह पुणे जिल्ह्यातील 49 अनधिकृत शाळा असल्याचे उघडकीस आलेले आहे. शिक्षण विभागाकडून यादी जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पुणे जिल्ह्यातील 49 अनधिकृत शाळांची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यात पोदार इंटरनॅशनल स्कूल, ऑर्चिडसह अनेक नामांकित शाळांचा समावेश आहे. राज्याच्या शालेय शिक्षण विभागातर्फे गेल्या वर्षापासून अनधिकृत शाळांवरती म्हणजेच अनऑथराईज स्कूलवरती कार्यवाही केली जात आहे. यावर्षी अनधिकृत शाळांवर कारवाईचा बडगा उगारला जात असून पुणे जिल्ह्यातील 49 अनधिकृत शाळांची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यात पोदार इंटरनॅशनल स्कूल, ऑर्चिड स्कूलसह अनेक नामांकित शाळांचा समावेश आहे. त्यामुळे पुन्हा एकदा अनधिकृत शाळा आणि शिक्षण विभाग यांच्यात वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. राज्य शासनाच्या मान्यतेशिवाय तसेच शासनाने ना हरकत प्रमाणपत्र घेतल्याशिवाय शैक्षणिक संस्थांना शाळा सुरू करता येत नाही. परंतु अनेक शाळांनी शासनाची ही आवश्यक प्रमाणपत्र न घेताच शाळा सुरू केल्या. यामुळे जिल्हा प्रशासनातर्फे संबंधित शाळांवर कार्यवाही केली जात आहे. एप्रिल, मे व जून 2024मध्ये जिल्हास्तरावरून गटशिक्षण अधिकारी, ग्रामपंचायत समिती, प्रशासकीय अधिकारी, पुणे महानगरपालिका व प्रशासन अधिकारी, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पिंपरी यांना त्यांच्या कार्यक्षेत्रातील सर्व अनधिकृत शाळा बंद करण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. शासन परवानगी किंवा मान्यतेशिवाय सुरू असलेल्या शाळांची तपासणी करण्यात आली. त्यानुसार अशा शाळा अनधिकृत असल्याचे जाहीर करण्यात आले आहे. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक व माध्यमिक शिक्षण अधिकारी यांच्याकडून याबाबत प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आले आहे. पिंपरी चिंचवड परिसरातील People Tree Education Trust, Gandhinagar, Pimple Nilakh, Shri Chaitanya English Medium School, Vishalnagar, Pimple Nilakh, Ideal English School, Jawalkar Nagar, Pimple Gurav, Safligas English Medium School, चिंचवडचे Nagar, Navjeet Vidyalaya, Laxminagar, Walhekarwadi, Kids G School, Pimple Saudagar, SS School for Kids, Sangvi, Crystal Modern School, Vadmukhwadi, Charoli Mount Everest English School, Kasarwadi, Orchid International School, Chinchwad या अनधिकृत शाळा आहेत. पुणे जिल्ह्यातील अनधिकृत शाळांची यादी: किड्स जी स्कूल, शालिमार चौक, दौंड, जिल्हा पुणे. त्यानंतर जिजाऊ एज्युकेशन सोसायटी, अभंग शिशु विकास, Kasurdi, Yash English Medium School, Sonawadi, Orchid English School, Undri, तालुका हवेली, जिल्हा पुणे. Narayana E techno school, Wagholi. The golden era English medium school, Pune. Flooring flora English medium school, Manjari Budruk. EMH English medium school, Fursungi. VTEL English medium school, Bhekrainagar. The tiger is international school, Kadamwak Vasti. Ramdas city school, Ramdara, Loni Kalbhor. Shrimati Sulochanatai Zende Balvikas Mandir व प्राथमिक विद्यालय, कुंजीरवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. Shivsamarth English medium school, Jambhulkarwadi, तालुका हवेली, जिल्हा पुणे. Bhairavnath English medium school, Moi, तालुका खेड, जिल्हा पुणे. Jesus Christ English medium school, Khamshet, तालुका मावळ, जिल्हा पुणे. श्रेयान इंटरनॅशनल स्कूल, साईनगर, गहुंजे, तालुका मावळ, जिल्हा पुणे. व्यंकटेश्वरा वर्ल्ड स्कूल, नायगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे. Kings way public school, Raiwood, Lonavala, तालुका मावळ, जिल्हा पुणे. रुडिमेंट इंटरनॅशनल स्कूल, माण, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. Angel English medium school, Ganeshnagar, Dattawadi Nere, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. चाणक्य ज्युनियर कॉलेज, पिरंगुट, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. महिंद्रा युनायटेड इंटरनॅशनल स्कूल, त्यानंतर Ankur English medium school, Periwinkle English medium school, elite international school, Sanskar primary school, असे भरपूर अशा 49 ज्या शाळा आहेत त्या शाळा अनधिकृत असल्याचे उघडकीस आलेले आहे. यावरती आता कार्यवाही सुरू आहे.